दिनांक 8 डिसेंबर 2024 रोज रविवारला राज्यस्तरीय ज्योती सावित्री विचार साहित्य संमेलनाचं भव्य आयोजन महात्मा फुले शिक्षण संस्थेच्या प्रांगणामध्ये, हॉलमध्ये करण्यात आलेलं आहे. आजच्या या त्यानिमित्त उपस्थित आजच्या या पत्रकार परिषदेला महात्मा फुले शिक्षण संस्थेचे सन्माननीय उपाध्यक्ष माननीय श्री गुलाबरावजी चिताटे साहेब, तसेच या परिषदेला उपस्थित ज्योती सावित्री विचार साहित्य संमेलनाच्या संयोजिका माननीय डॉक्टर अलकाताई झाडे, उपस्थित ज्योती सावित्री विचार साहित्य संमेलनाला लागलेले सहसंयोजक माननीय श्री राजेंद्रजी पाटील, तसेच ज्योती सावित्री विचार साहित्य संमेलनाला दुसरे सहसंयोजक म्हणून मी प्राध्यापक पंकज कुरळकर, सोबतच संस्थेचे संचालक आदरणीय देवेंद्रजी काटे आणि ज्योती सावित्री विचार साहित्य संमेलनाला मोठ्या हिरिरीने सहभाग घेणाऱ्या डॉक्टर पुष्पाताई तायडे मॅडम या उपस्थित आहेत आणि आपण सर्व पत्रकार बंधू भगिनींनो, या ज्योती सावित्री विचार साहित्य संमेलनाच्या माध्यमाने मी आपण सर्व पत्रकार बंधूंना सांगू इच्छितो की महात्मा ज्योतिराव फुलेंचे मानवतावादी विचार आणि त्यांचं कृतिशील कार्य या समाजापर्यंत पोहोचवण्यासाठी आम्ही हे दुसरे राज्यस्तरीय विचार साहित्य संमेलन महात्मा फुले शिक्षण संस्थेमध्ये घेत आहोत. खऱ्या अर्थाने समाजामध्ये शिक्षणाची जी काही ज्योत होती ती महात्मा ज्योतिराव फुल्यांनी 18व्या शतकामध्ये जी लावली आणि स्त्री शिक्षण ज्याला आपण म्हणू शकतो, स्त्री शिक्षणाचे प्रणेते सर्वप्रथम भारतामध्ये जर कोणी असेल तर ते महात्मा ज्योतिराव फुले आहेत. आणि या महात्मा फुल्यांचा ज्याला आम्ही आधुनिक भारताचे ज्याला आपण म्हणू शकतो की खऱ्या अर्थाने समाज क्रांतिकारक, की समाजामध्ये पहिली क्रांती जर कोणी घडवून आणली ज्याच्यामध्ये समाजामध्ये स्वातंत्र्य, समता आणि बंधुत्व आणि न्यायावर आधारलेली समाजव्यवस्था तुम्हाला आम्हाला पाहिजे असेल तर ती क्रांती जर कोणी घडवून आणलेली असेल तर क्रांतीसूर्य राष्ट्रपिता महात्मा ज्योतिराव फुल्यांनी आहे. म्हणूनच या समाजामध्ये आजही जे काही घटक आहेत सर्व सर्वांगीण समाजाचा सर्वांगीण विकास व्हावा. आजही अनेक अर्थाने आमचा समाज अनेक म्हणजे ज्याला दीनदुबळ्या अवस्थेमध्ये जगत आहे, पण त्यांना फुल्यांचे विचार तळागाळापर्यंत पोहोचवण्यासाठी महात्मा फुले शिक्षण संस्था नेहमी समाजामध्ये अग्रेसर कार्य करत असते. आज महात्मा फुले शिक्षण संस्था ही विदर्भातील एकमेव शिक्षण संस्था आहे की ज्योतिराव आणि सावित्रीबाई फुले यांचे कार्य मोठ्या प्रमाणामध्ये समाजाच्या शेवटच्या घटकापर्यंत पोहोचवण्याचं काम आज महात्मा फुले शिक्षण संस्था करत आहे.
म्हणूनच ज्योतिराव आणि सावित्रीबाई फुलेंचे विचार आज या समाजाला किती अंशी ज्याला आपण म्हणू शकतो, आजच्या लोकशाहीमध्ये ते किती महत्त्वपूर्ण आहेत हे पटवून देण्यासाठी आज आम्ही ज्योती सावित्री विचार साहित्य संमेलनाचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. आपल्या सर्वांना मी आवाहन करतो, नागपूर जिल्हा असो की विदर्भातील सर्व जनतेला मी आवाहन करतो यामार्फत की त्यांनी जास्तीत जास्त मोठ्या संख्येने या ज्योती सावित्री विचार साहित्य संमेलनासाठी दिनांक 8 डिसेंबर रविवारला सकाळी 8 वाजता महात्मा फुले शिक्षण संस्थेच्या प्रांगणात यावं. प्रामुख्याने या ज्योती सावित्री विचार साहित्य संमेलनाला उपस्थित संमेलनाध्यक्ष म्हणून माननीय उत्तमजी काळे आहेत, उत्तमजी कांबळे आहेत, सुप्रसिद्ध साहित्यिक वक्ते नाशिक, तसेच उद्घाटक म्हणून माननीय रजियाताई सुलताना सुप्रसिद्ध साहित्यिक आहे, पुरोगामी विचारवंत आहेत त्या, आणि स्वागताध्यक्ष म्हणून महात्मा फुले शिक्षण संस्थेचे अध्यक्ष तथा ज्योती सावित्री विचार साहित्य संमेलनाचे स्वागताध्यक्ष माननीय प्राध्यापक अरुण पवार सर या ठिकाणी उपस्थित राहतील. सोबतच या कार्यक्रमामध्ये पहिलं जे सत्र आहे ते परिसंवाद आहे, ज्यावरती माननीय उद्घाटनीय सत्र आहे. त्यानंतर पहिलं सत्र आहे, त्यामध्ये पहिल्या सत्रामध्ये दुसरं सत्र ज्याला आपण म्हणू शकतो तो परिसंवाद आहे. त्यामध्ये माननीय शहीद जेमिनी मॅडम आहेत, डॉक्टर प्रवीणजी बनसोड आहेत, डॉक्टर भगवान फाळके आहेत, डॉक्टर जयश्री सातोकर आहेत. यांच्या माध्यमाने फुल्यांच्या विचारांचा खऱ्या अर्थाने समाजावरती होणारा परिणाम आणि आज समाजाला काय फुलेंच्या विचारांची गरज आहे आणि ती किंबहुना समाजापर्यंत पोहोचायला पाहिजे, यासाठीच या परिसंवादाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. त्यानंतर दुसरं ज्याला आम्ही तिसरं सत्र म्हणतोय, उद्घाटनीय सत्र आणि एक परिसंवाद, तिसरं सत्र आहे ते काव्य संमेलन आहे की ज्योतिराव आणि फुल्यांच्या, कारण त्या काळामध्ये क्रांतीज्योती सावित्रीबाई फुलेंनी कविता केलेल्या होत्या. त्या कवितेमध्ये तिने तो काव्य ज्याला आपण काव्य फुले नावाचा जो काही कविता संग्रह लिहिलेला होता, त्या कवितेमध्ये क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले म्हणतात की शूद्रांना शिकण्याजोगा आहे शिक्षण माझा हा, शिक्षणाने माणसातले पशुत्व हटते पहा जरा. हे जे काव्यपंक्ती आमच्या तुम्हा आम्हा सर्व समाजातील सर्व घटकांना सांगितलेला होता, त्याच विचारांवरती फुल्यांच्या आणि ज्योतिरावांनी लिहिलेले जे काही साहित्य आहे त्यावरतीच आजचं हे काव्य संमेलन आम्ही या ठिकाणी आयोजित करण्यात आलेलं आहे. सोबतच समारोपीय सत्र त्यानंतर होईल. त्या समारोपीय सत्राला सत्यशोधक चित्रपट निर्माते, आम्ही जो सत्यशोधक चित्रपट आलेला होता महात्मा ज्योतिराव फुल्यांच्या विचारांवरती, त्या सत्यशोधक चित्रपट निर्माते प्राध्यापक निलेश जळमकर सर उपस्थित राहतील. माननीय प्राध्यापक संजयजी नाथे, चंदू पाखरे गीतकार होते सत्यशोधक चित्रपटांचे, तेही उपस्थित राहतील. असं भव्य दिव्य आयोजन महात्मा फुले शिक्षण संस्थेतर्फे या ज्योती सावित्री विचार साहित्य संमेलनाचं आपण केलेलं आहे. आपण सर्व म्हणजे आमंत्रित आहात. आपण सर्व पत्रकार बंधू भगिनी आपण सुद्धा आमंत्रित आहेत. त्या माध्यमाने समाजातील इतर घटकापर्यंत आपण मोठ्या उत्साहाने, कारण साहित्य संमेलन आज होत नाही आणि साहित्य संमेलनाला वर्ग मिळत नाही. आज सोशल मीडियामध्ये जगत असताना आजचा तरुण वर्ग हा सर्व मोबाईलच्या मागे लागलेला आहे. त्याच्यामुळे वैचारिक क्रांती होणे आज समाजामध्ये गरजेचं आहे, कारण परिस्थिती फार बिकट होत चाललेली आहे. म्हणून महापुरुषांचे विचार जोपर्यंत त्या समाजातील तळागाळापर्यंत पोहोचत नाही तोपर्यंत ही वैचारिक क्रांती घडून येणार नाही. म्हणून अशा साहित्य संमेलनाचं आयोजन होणे फार गरजेचं आहे आणि महात्मा फुले शिक्षण संस्था हेरारीने तो पुढाकार घेऊन समाजातील तळागाळापर्यंत हा विचार पोहोचवण्याचं कार्य अनेक वर्षापासून करत आहे. त्यातील एक भाग म्हणून ज्योती सावित्री विचार साहित्य.